नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील काँग्रेसचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल व काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी कुणाल पाटील यांच्या स्थानिक ठिकाणी हे मेळावा घेण्यात आला. यावेळी हजारोच्या संख्येने मतदाता या ठिकाणी उपस्थित होते. लोकसभाची निवडणूक संदर्भात माहिती कुणाल पाटील यांनी दिली.
मागची लोकसभा मी माझ्या डोळ्यांनी आजही मी मला डोळ्यासमोर दिसते. मागच्या लोकसभेपेक्षाही आजची उपस्थिती ही इतकी चांगली आहे की ही मनाला समाधान देणारी आजची उपस्थिती. फक्त पदाधिकारीच नाही तर कार्यकर्त्यांकडे बघून सुद्धा मला असं वाटतंय की कार्यकर्ते सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये आजच्या या बैठकीला उपस्थित झाले. बरीच मंडळी बाहेर जाऊन नाश्ता पाणी चहा माझे तर माझा कोणाला सांगायचं बघायचं कुठे चालला तर ते गरम होत होतं, पण असं सांगून जायचे. बरी बरीचशी मंडळी नमाजला गेली, परंतु जो उत्साह आज मला या ठिकाणी दिसतोय तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती आणि मला जे जाणवत आहे तशा बऱ्याचशा निवडणुका, दाजी साहेबांच्या चार निवडणुका, माझ्या स्वतःच्या तीन निवडणुका आणि अनेक निवडणुका मी लढलेली बघितल्या आहेत आणि त्यामुळे मला अंदाज येऊन जातो की नेमकं लोकांच्या मनात काय चाललंय. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये मला तुमच्या लोकांच्या मनामध्ये काय चाललंय मला कळून गेलंय. शोभाताई, तुमचा विजयापासून तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही हे आज तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. अत्यंत उत्साहाचं वातावरण आज कार्यकर्त्यांमध्ये. ह्याच हॉलमध्ये मागच्या लोकसभेच्या वेळेस मला लोक सांगायचे उभं राहावं नाही, उभं राहावं नाही, आणि मला परावृत्त करण्याचे काम त्या ठिकाणी खूप लोकांनी केलं होतं. फक्त दाजी साहेबांचा त्यावेळेचा आग्रह आणि राहुल गांधींचा आदेश त्याच्यामुळे मी त्या मागच्या निवडणुकीला समजलो. तर ह्यावेळेस तर मग आता कालच लग्नांना गेलो होतो. कालच्या जवळपास चोवीस पत्रिका होत्या, त्यातल्या बावीस तेवीस लग्नांना मी पोहोचलो. प्रत्येक लग्नामध्ये मला पंधरा वीस मिनिटं हे एक्सप्लेन करायला जात होतं की मी कामावर उभं राहत नाही. नाही मग तुम्ही कामावर नाही राहिला तर तुम्ही राहाच. नाही ह्या टाईमला असं आहे हो, तुम्ही फॉर्म भरी द्या फक्त. मी म्हणतो मग आता जर तुम्ही असं वाटत ना की असं आहे बुवा नुसता फॉर्म भरी द्यावा नाही, तर माझी बहीण उभी आहे, आता फक्त ती फॉर्म भरी ती, तुम्ही दिवाळी तयारी काम करा म्हणून असं सांगायचं.
येणाऱ्या लोकसभा निवडणूकमध्ये शोभा बच्छाव यांना आम्ही निवडून देऊ असे मेळाव्यामध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी शोभा बच्छाव यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानले व निवड मतदान करा असे देखील त्यांनी सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोरेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.